सर, काय सांगाल, जीबी व्हायरसचा एक रुग्ण आपल्या जिल्ह्यामध्ये आढळून आल्याचं सांगितलं जात आहे, नक्की काय आहे?
पन्नास वर्षाची जळगावची महिला आहे, जिला की पाच दिवसापासून पायामध्ये विकनेस होता, पण दोन दिवसापूर्वी उलटी आणि संडास लागलेली होती. आपल्या वैद्यकीय महाविद्यालयामध्ये, शासकीय वैद्यकीय महाविद्यालय जळगाव येथे ती ॲडमिट झालेली आहे. तिची नर्व कंडक्शन स्टडी झाली, एम आर आय करण्यात आला व सी एस एफ जे म्हणजे मणक्यातलं पाणी असतं त्याची तपासणी करण्यात आली. तो कन्फर्म जी बी एस झालेला आहे. पेशंटला सस्पेक्ट असल्यामुळे आम्ही रात्रीच I V I G दिले, म्हणजे जे अँटीबॉडीज असतात त्या दिलेल्या आहेत आणि पेशंट स्टेबल आहे.
अ, सर, हे नक्की कशामुळे होतं असं काही समोर आलेलं आहे? जीबी व्हायरसची लक्षणं काय, कशामुळे होतं?
हा जो आहे हा जर तुम्हाला समजा डिसेंट्री लागली किंवा उलटी झाली तर एखादी हिस्ट्री असते टिपिकल, त्या हिस्ट्री त्या हिस्ट्रीमध्ये जर आपल्याला जर काही झालेलं असेल आणि जर त्याच्यानंतर जर आपल्याला पायाला जर विकनेस येत असेल तर समजून घ्यायचं की आपण आपण तात्काळ डॉक्टरांना दाखवून द्यायचं. व पुढच्या ज्या तपासण्या आहेत जसे की नर्व कंडक्शन स्टडी म्हणतो किंवा एम आर आय असेल किंवा प्लेन तुम्ही सी एस एफ असेल, ह्या तपासण्या जर केल्या आणि ह्यात सर्वात महत्त्वाचं म्हणजे पाणी हा इन्फेक्शियस नाही, म्हणजे एकमेकापासून एकमेकाला होत नाही. सर्वात महत्त्वाचं आहे की जे रॉ मीट आहे म्हणजे चिकन असेल किंवा मटण असेल, जर कच्चा असेल तर त्याच्यातून होण्याची शक्यता असते किंवा मग पाणी जर दूषित असेल त्याच्यामुळे होण्याची शक्यता असते.
सर, काय नेमकी तयारी सुरू आहे आता?
सर, या पेशंटची काही हिस्ट्री आहे का?
आता या पेशंटबद्दल, पेशंट स्टेबल आहे, आपल्याकडं दहा बेडसुद्धा राखीव ठेवलेले आहेत. याच्यामध्ये सर्वात जेव्हा आपण चिंतेची बाब जेव्हा म्हणतो, जेव्हा आपल्या मसल्स रेस्पिरेटरी म्हणजे श्वासन करण्याच्या ज्या मसल्स असतात ह्या जर वीक झाल्या तर श्वास घ्यायला त्रास होतो, त्याच्यामुळं पेशंटला व्हेंटिलेटर लागू शकतं. त्याच्यामुळं जर तुम्हाला सुरुवातीला जर पायाला विकनेस जर जाणवत असेल किंवा मुंग्या येणे आपण जे म्हणतो टिंगलिंग आणि नमनेस हे जर होत असेल तर तुम्ही तत्काळ जवळच्या डॉक्टरांना दाखवून घ्यावं.
सर, हा जो पेशंट ऍडमिट आहे त्याची काही ट्रॅव्हल हिस्ट्री वगैरे काय नाही का?
सर, आज तातडीची बैठक
नाही, ट्रॅव्हल हिस्ट्री तर काही त्यांनी पेशंटनी काही दिलेली नाही.
सर, आज काही तातडीची कार्यशाळा या संदर्भात घेण्यात आल्याचं?
हां, तातडीची कार्यशाळा म्हणजे माननीय जिल्हाधिकारी जळगाव यांनी पूर्ण डिस्ट्रिक्टमधले वैद्यकीय अधिकारी असतील, सुप्रिटेंडंट असतील, तिथला टेक्निकल स्टाफ असेल, नर्सिंग स्टाफ असेल, आशा वर्कर असतील, सी एच ओ असतील, ह्यांचा सर्वांचा एक training session D P D C हॉलमध्ये हे केलेला होता. आणि जळगाव शासकीय वैद्यकीय महाविद्यालयातील तज्ज्ञ जसे neurophysician, physician, paediatrician, P S M यांनी पूर्ण एक कार्यशाळा घेतली की हा प्रिव्हेंट कसा करायचा, हा आजार ओळखायचा लवकरात लवकर कसा आणि तातडीची त्याच्यावर म्हणजे तपासण्या कोणत्या करायच्या व त्याची ट्रीटमेंट कशी करायची याबद्दल एक मोठी कार्यशाळा झाली. जवळजवळ चारशे आरोग्य संबंधातील कर्मचारी, डॉक्टर्स या कार्यशाळेस खूप उपलब्ध होते.
सर, आज जीबी व्हायरस पहिला पेशंट याला म्हणायचं का या अगोदरही सातत्यानं?
तर काय आव्हान कराल आपण?
नाही, डिसेंबरमध्येच आपल्याकडे एक पेशंट ॲडमिट होता. त्याच्या अगोदर पण ॲडमिट होते. डिसेंबरमधला रिसेंट पेशंट ॲडमिट होता व तो पेशंट जी एम सी जळगावमधनं ट्रीट होऊन घरी गेलेला आहे.
नवीन व्हायरस आहे असं म्हणता येईल याला का तसं काही नाही?
नाही, तसं काही नाही, तसं काही नाही. फक्त एक सिंगल सिंपल आव्हान की स्वतःला स्वच्छ ठेवा, आता स्वच्छ धुवा आणि पाणी दूषित पिऊ नका. कोणतंही रॉ मीट किंवा म्हणजे चिकन खाऊ नका. अ, त्यामुळे हा आजार निश्चितच होणार नाही. तुम्हाला जर डायरिया, डिसेंट्री किंवा कोणतं आजार इन्फेक्शन झालं नाही तर हा आजाराची सुद्धा शक्यता फार कमी होते. हा हा इन्फेक्शियस नाही, हा ॲटोइम्युन आजार आहे.